पन्नास लक्की रुपये बाराशे पाच पन्नास बाराशे पंचावन्न साठ बारा पासष्ट बारा सत्तर बारा पंच्याहत्तर बारा ऐंशी बारा पंच्याऐंशी बारा नव्वद बाराशे नव्वद बाराशे नव्वद पावसा पंधरा अकरा अकरा पंधरा अकरा पंचावन्न अकरा साठ अकरा पासष्ट अकरा सत्तर पंच्याहत्तर बाराशे बारा पाच बारा दहा बारा पंधरा बारा वीस बारा पंचवीस बारा तीस बारा पस्तीस बारा चाळीस बारा पंचावन्न बारा पन्नास बारा पंचावन्न बारा साठ बारा बासष्ट बारा सत्तर बारा पंच्याहत्तर बारा ऐंशी बारा पंच्याऐंशी बारा नव्वद पंच्याण्णव तेराशे रुपये तेराशे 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 सर्वज्ञ.
सत्तर.
बाराशे घे, बाराशे बाराशे
किती? अकराशे बाराशे रुपये बाराशे पाच बाराशे दहा बारा पंधरा बाराशे वीस बारा वीस बाराशे वीस मिलन नऊ चाळीस नऊ पंचेचाळीस एक हजार एक हजार पाच दहा पंधरा एक हजार वीस हजार पंचवीस एक हजार हजार पच्चीस हजार चाळीस हजार पंचेचाळीस हजार पन्नास हजार पंचावन्न हजार साठ हजार बासष्ट हजार सत्तर हजार पंच्याहत्तर हजार ऐंशी हजार पंच्याहत्तर हजार नऊ अकराशे अकराशे पाच अकराशे दहा अकरा पन्नास अकरा पंचावन्न अकरा साठ अकरा बासष्ट अकरा सत्तर पंच्याहत्तर अकरा ऐंशी अकरा पंच्याऐंशी अकरा नऊ अकरा पंच्याण्णव बाराशे बाराशे पाच बाराशे दहा बाराशे पंधरा बारा वीस बारा पंचवीस बारा बारा पंचवीस बाराशे पंचवीस सर्वज्ञ पंधरा एक वीस पंचवीस एक हजार एक पस्तीस एक हजार चाळीस एक पन्नास एक पंचावन्न एक साठ एक बासष्ट एक सत्तर एक पंच्याहत्तर एक ऐंशी एक पंच्याऐंशी एक नव्वद एक पंच्याण्णव अकराशे अकराशे पाच अकराशे पाच अकराशे पाच अकराशे दहा अकरा पंधरा अकरा वीस अकरा वीस दोन ठिकाणी अकरा पंचवीस अकरा पंचवीस अकरा तीस अकरा तीस अकरा तीस लक्की.
बाराशे. बाराशे.
अकराशे पाच, अकरा पाच, अकरा पाच, अकराशे पाच सर्वात.
पुरे.
बाराशे, बाराशे पाच, दहा, बारा पंधरा, बारा वीस, पंचवीस, बारा तीस, पस्तीस, बारा चाळीस, पंचेचाळीस, बाराशे पन्नास, पंचावन्न, बारा साठ, बारा पासष्ट, सत्तर, बारा पंच्याहत्तर, ऐंशी, बारा पंच्याऐंशी, बारा बारा नव्वद, बारा नव्वद, बाराशे नऊ देवाना. बाराशे पाच, अकरा दहा पंधरा, अकरा वीस पंचवीस, अकरा तीस पस्तीस, अकराशे अकरा पंचेचाळीस, अकराशे पन्नास पंचावन्न, अकरा पंचावन्न, अकराशे पंचावन्न सर्वज्ञ. अकराशे पन्नास पंचावन्न, अकरा साठ पासष्ट, अकरा सत्तर पंच्याहत्तर, अकरा ऐंशी पंच्याऐंशी, अकरा नव्वद, अकरा पंच्याण्णव, बाराशे, बाराशे पाच, बारा पाच बारा दहा, बारा पंधरा, बारा वीस पंचवीस, बाराशे पंचवीस सर्वज्ञ. अकराशे, अकराशे पाच, दहा पंधरा वीस पंचवीस, अकरा अकरा पस्तीस, अकराशे पन्नास पंचावन्न, अकरा साठ बासष्ट, अकरा सत्तर, अकरा सत्तर, अकरा सत्तर मिलन. अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा वीस, अकरा पंचवीस, अकरा तीस, अकरा पस्तीस, अकरा चाळीस, अकराशे पन्नास, अकरा पन्नास, अकराशे पन्नास चिंतामणी. अकराशे, अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा पंधरा, अकरा वीस पंचवीस, अकरा तीस पस्तीस, अकरा चाळीस, अकराशे पन्नास, अकरा पंचावन्न, अकरा पंचावन्न झाले, अकरा साठ, अकरा पासष्ट, अकरा पासष्ट, अकराशे पासष्ट सर्वज्ञ.
पंचावन्न, पासष्ट,
पंधरा वीस अकराशे, बाराशे, बाराशे पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा बासष्ट, बारा सत्तर, बारा पंच्याहत्तर, बारा ऐंशी, पंच्याऐंशी, बारा नव्वद, बारा पंच्याण्णव, बारा बाराशे पंच्याण्णव लकी.
एक पंचवीस, एक तीस, पस्तीस, एक चाळीस, एक पंचेचाळीस, एक हजार पन्नास, एक पंचावन्न, एक साठ, एक पासष्ट, एक सत्तर, पंच्याहत्तर, एक ऐंशी, पंच्याऐंशी, एक नव्वद, अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा दहा झाले, अकरा पंधरा, अकरा पंधरा, अकराशे पंधरा सर्वज्ञ. पाच, दहा, पंधरा, वीस, आठ, नऊशे, नऊशे पाच, दहा, पंधरा, वीस, नऊ, नऊशे पन्नास, पंचावन्न, नऊशे साठ, पासष्ट, एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, पंधरा, वीस, पंचवीस, एक हजार तीस, पस्तीस, एक हजार चाळीस, एक हजार पंचवीस, एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा, पंधरा, अकरा वीस, पंचवीस, अकरा तीस, अकरा तीस, अकरा पस्तीस, अकरा चाळीस, अकरा पंचेचाळीस, अकरा पन्नास, पंचावन्न, अकरा साठ, पासष्ट, अकरा सत्तर, अकरा सत्तर, अकरा पंच्याहत्तर, अकरा ऐंशी, पंच्याऐंशी, अकरा नव्वद, अकरा नव्वद, अकराशे नव्वद लगडांना. पन्नास, पंचावन्न, एक हजार साठ, पासष्ट, अकराशे, अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा, पंधरा, वीस, अकरा पंचवीस, अकरा तीस, पस्तीस, अकरा चाळीस, पंचेचाळीस, अकरा पंचेचाळीस, अकरा पन्नास, अकरा पंचावन्न, अकरा साठ, अकरा पासष्ट, अकराशे पासष्ट लकी. अकराशे पाच, अकराशे अकरा पंचवीस, अकरा तीस, पस्तीस, अकरा चाळीस, पंचेचाळीस, अकरा पन्नास, पंचावन्न, अकरा साठ, बासष्ट, अकरा सत्तर, पंच्याहत्तर, अकरा ऐंशी, पंच्याऐंशी, अकरा बाराशे, बाराशे पाच, बारा दहा, पंधरा, बारा वीस, पंचवीस, बारा तीस, पस्तीस, बारा चाळीस, पंचेचाळीस, बाराशे पन्नास, बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा साठ, पासष्ट, बाराशे पासष्ट येवन इकडं आठशे पन्नास, पंचावन्न, आठशे साठ, पाच, सत्तर, पंच्याहत्तर, नऊशे पाच,
हे फालतू कोण मागतं?
एक हजार, एक हजार पाच, एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार पंच, एक हजार साठ, एक हजार पासष्ट, एक हजार सत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक अकराशे, अकराशे पाच, अकरा बाजूवाले, अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा वीस, अकरा वीस, अकरा पंचवीस, अकरा, अकरा तीस, अकरा ते अकराशे तीस लगडांना.
सात पंधरा, सात पन्नास, सात पंचावन्न, सात साठ, सात पासष्ट, सात सत्तर, आठशे रुपये, आठ पाच, आठ दहा, आठ पंधरा, आठ आठ पन्नास, आठ पंचावन्न, आठ साठ, नऊशे, नऊ पाच, नऊ दहा, नऊ पंधरा, नऊ वीस, नऊ पंचवीस, नऊ तीस, नऊ पस्तीस, नऊ चाळीस, नऊ पंचेचाळीस, नऊ पन्नास, अकराशे पाच, अकरा पंचावन्न, अकराशे पन्नास पंचावन्न, अकरा साठ पासष्ट, अकरा सत्तर पंच्याहत्तर, अकराशे पंच्याऐंशी, बाराशे रुपये, बाराशे पाच, बाराशे दहा, बारा पंधरा, बारा वीस, बाराशे वीस, बारा वीस, बारा पंचवीस, बारा तीस, बारा पस्तीस, बारा चाळीस, बारा पंचेचाळीस, बाराशे पंचेचाळीस, बाराशे पंचेचाळीस ओम साई.
ए बाराशे. चाळीस कर.
अकराशे पाच, अकराशे पंचवीस, अकरा तीस, अकरा पस्तीस, अकराशे पन्नास, अकराशे पन्नास पंचावन्न, अकरा साठ, अकरा साठ, अकराशे साठ मिलन. नऊशे पाच, नऊशे दहा, नऊ पंधरा, किती? नऊशे पन्नास, पंचावन्न, नऊ साठ, नऊ पासष्ट, नऊ सत्तर, नऊ पंच्याहत्तर, एक हजार, एक हजार पाच, दहा, पंधरा, एक हजार पन्नास पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार पासष्ट, एक हजार सत्तर, एक हजार सत्तर, एक हजार सत्तर ओम.
पंचावन्न, पासष्ट, ऐंशी.
नऊशे पन्नास, नऊ पंचावन्न, एक हजार, एक हजार पाच, दहा, पंधरा, एक हजार वीस, एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार पासष्ट, एक हजार सत्तर, पंच्याहत्तर, एक हजार ऐंशी, एक हजार पंच्याऐंशी, अकराशे, अकराशे, अकराशे पाच, अकराशे दहा, अकरा पंधरा, अकरा वीस, अकरा पंचवीस, अकरा तीस, अकरा पस्तीस, अकरा चाळीस, अकरा पंचेचाळीस, अकराशे पंचेचाळीस, अकरा पन्नास, अकरा पन्नास देऊ का? अकराशे पन्नास मिला. एक हजार तीस, एक हजार पस्तीस, एक हजार चाळीस, एक हजार पंचेचाळीस, एक हजार पन्नास पंचावन्न, अकराशे बासष्ट, अकराशे, अकराशे, अकराशे पाच, अकराशे दहा, अकराशे दहा, अकरा पंधरा, अकरा अकरा वीस, अकरा पंचवीस, अकरा तीस, अकरा पस्तीस, अकरा चाळीस, अकरा चार, अकरा पंचेचाळीस, अकरा पन्नास, अकरा पंचावन्न, अकरा साठ, अकरा साठ, अकराशे साठ मिलन. पाच दहा पंधरा, एक वीस पंचवीस, अकराशे, अकराशे पाच दहा, अकरा पंधरा, अकरा वीस, अकरा पंचवीस, अकरा तीस, अकराशे पन्नास पंचावन्न, अकरा साठ बासष्ट, अकरा सत्तर पंच्याहत्तर, अकरा ऐंशी पंच्याऐंशी, बाराशे, बाराशे पाच, बाराशे दहा, बारा पंधरा, बारा वीस, बारा पंचवीस, बारा तीस, बारा पस्तीस, बारा चाळीस, बारा पंचेचाळीस, बारा पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा साठ, बाराशे साठ मिला. बाराशे, बाराशे पाच दहा, बाराशे पंचवीस, बाराशे पंचवीस, बाराशे तीस, बाराशे तीस, बाराशे पस्तीस, बारा चाळीस, बाराच्या बारा पंचेचाळीस, बारा पन्नास, बारा पंचावन्न, बा- बारा पंचावन्न, बारा साठ, बारा पासष्ट, बारा पासष्ट, बाराशे पासष्ट मिलन. पंचावन्न, हजार साठ, हजार पासष्ट, हजार सत्तर, हजार पंच्याहत्तर, हजार ऐंशी, हजार पंच्याऐंशी, हजार नव्वद, हजार पंच्याण्णव, हजार पंच्याण्णव, हजार पंच्याण्णव मिलन. आठ पंधरा नऊशे, नऊ पाच नऊ दोन नऊ पंधरा, नऊ वीस नऊ पंचवीस, नऊशे पन्नास पंचावन्न, एक हजार, एक हजार पाच दहा पंधरा, एक हजार पन्नास पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार पासष्ट, एक हजार सत्तर पंच्याहत्तर, एक हजार ऐंशी, एक हजार ऐंशी, एक हजार पंच्याऐंशी, एक हजार नव्वद, एक हजार पंच्याण्णव, अकराशे, अकराशे पाच, अकराशे पाच, अकराशे पाच सर्वज्ञ. पंधरा, एक हजार वीस पंचवीस, एक हजार तीस पस्तीस, एक हजार चाळीस पंचेचाळीस, एक हजार पन्नास किती, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार साठ, एक हजार पासष्ट, एक हजार पासष्ट, एक हजार सत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर सर्वज्ञ. अकरा पासष्ट, अकरा सत्तर पंच्याहत्तर, अकरा ऐंशी पंच्याऐंशी, अकरा नव्वद पंच्याण्णव, बाराशे, बाराशे पाच दहा, बाराशे पंधरा वीस पंचवीस तीस, बारा तीस पस्तीस, बारा चाळीस पंचेचाळीस, बाराशे पंचेचाळीस चिंतामणी. पंचेचाळीस, नऊशे पन्नास पंचावन्न, नऊशे साठ पासष्ट, नऊ सत्तर, नऊशे सत्तर अहिल्यागड. सहा पाच सहा दहा, सहा पंधरा सहा वीस, सहा पंचवीस सहा तीस, सहा पस्तीस सहा चाळीस, सातशे रुपये, सातशे पाच दहा, सात पंधरा सात वीस, सात पंचवीस सात तीस, सात पस्तीस सात चाळीस, सात पंचेचाळीस पन्नास, सातशे पंचावन्न साठ, सातशे पासष्ट सत्तर, सातशे पंच्याहत्तर, सातशे ऐंशी, सात पंच्याऐंशी, सात सात नव्वद, सात पंच्याण्णव, आठशे रुपये, आठ पाच, आठशे दहा पंधरा, आठ आठ पंचवीस, आठ तीस, आठशे, आठशे पन्नास, आठशे पंचावन्न, आठशे साठ, आठशे साठ, आठशे पासष्ट, आठशे पासष्ट, आठशे सत्तर, आठ पंच्याहत्तर, आठ पंच्याहत्तर, आठ ऐंशी, आठ पंच्याऐंशी, आठ नव्वद, आठ पंच्याण्णव, नऊशे रुपये, नऊशे पाच, नऊशे दहा, नऊ पंधरा, नऊ वीस, नऊ पंचवीस, नऊ तीस, नऊशे तीस चिंतामणी. हजार पन्नास, अकराशे रुपये, अकराशे पाच दहा, पंधरा, अकरा वीस, अकरा पंचवीस, अकरा तीस, अकरा पस्तीस, अकरा चाळीस, अकरा पंचेचाळीस पन्नास, अकराशे पन्नास पंचावन्न, अकरा साठ पासष्ट, अकरा सत्तर पंच्याहत्तर, अकरा ऐंशी, अकरा पंच्याऐंशी, अकरा नव्वद, अकराशे नव्वद मिलन.
पंचावन्न, पंधरा कर.
आठ आठ पंधरा, आठ आठ एक हजार रुपये, एक हजार पाच दहा पंधरा, एक हजार पंधरा, एक हजार वीस, एक हजार पंचवीस तीस, एक हजार पस्तीस चाळीस, एक हजार पंचेचाळीस पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार पासष्ट, एक हजार सत्तर पंच्याहत्तर, एक हजार ऐंशी, एक हजार एक हजार ऐंशी मिलाप नऊ वीस, नऊशे पंचवीस, नऊ तीस, नऊशे तीस, नऊ पस्तीस, नऊ चाळीस, नऊ पंचेचाळीस, नऊ पन्नास पंचावन्न, नऊ साठ, नऊ पासष्ट, नऊ सत्तर, नऊशे पंच्याहत्तर, नऊशे ऐंशी, नऊ पंच्याऐंशी, नऊ नव्वद, एक हजार पाच, एक हजार दहा पंधरा, एक हजार वीस पंचवीस, एक हजार तीस, माल पाहून घ्या. एक हजार तीस तिकडे आहे, एक हजार पस्तीस, एक हजार पस्तीस, एक हजार पस्तीस चिंतामणी. सहा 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 पासष्ट, सहा सत्तर, सहा पंच्याहत्तर, सहा ऐंशी, सहा पंच्याऐंशी, सहा नऊ, सहा पंच्याण्णव, सातशे रुपये, सातशे पाच दहा पंधरा, सात वीस, सात पंचवीस, सात तीस पस्तीस, सात चाळीस, सात पंचेचाळीस, सात पन्नास पंचावन्न, सातशे सात, सात पासष्ट, सात सत्तर पंच्याहत्तर, सात ऐंशी पंच्याऐंशी, सात नव्वद पंच्याण्णव, आठशे रुपये, आठशे पाच दहा, आठशे पन्नास, आठशे पंचावन्न, आठशे पंचावन्न, आठशे पंचावन्न लक्की, सातशे पाच दहा पन्नास, सातशे पंचावन्न, साठ पासष्ट, सत्तर पंच्याहत्तर, आठशे ऐंशी, सातशे ऐंशी, सात पंच्याऐंशी, सात नऊ पंच्याण्णव, आठशे रुपये, आठशे पाच, आठशे पाच, आठशे दहा, आठ पंधरा, आठशे वीस पंचवीस, आठ तीस पस्तीस, आठ चाळीस पंचेचाळीस, आठ पन्नास पंचावन्न, आठ आठशे पंचावन्न, आठशे पंचावन्न.
पंचावन्न, पासष्ट, सत्तर, ऐंशी, सातशे ऐंशी, नव्वद, आठशे रुपये मांडो, आठशे दहा, वीस, सुपर क्वालिटी. तीस, चाळीस, पन्नास,
जय माता दी.
नव्वद,
आठशे नव्वद, आठशे नव्वद, आठशे पंच्याण्णव, नऊशे रुपये, नऊशे पाच दहा, नऊशे पंधरा, नऊशे वीस पंचवीस, नऊ तीस, नऊ पस्तीस, नऊ चाळीस, नऊ पंचेचाळीस, एक हजार, एक हजार पंचवीस, एक हजार पन्नास, पंचावन्न, एक हजार पंचावन्न साठ, एक हजार पासष्ट, एक हजार पासष्ट, एक हजार सत्तर, एक हजार सत्तर, एक हजार सत्तर चिंतामणी.
नऊ पाच, पंधरा, वीस, तीस, चाळीस, एक हजार पंचवीस, पंचावन्न, पासष्ट.